अतिग्रे येथे जागतिक महिला दिनानिमित्त बक्षीस वितरण कार्यक्रम व ऑन the spot game कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. अतिग्रे, तालुका हातकणंगले येथे जागतिक महिला दिनानिमित्त ग्रामपंचायतमार्फत विशेष महिला सभेचे आयोजन व मॅरेथॉन, रांगोळी स्पर्धा, फॅशन शो, संगीत खुर्ची कार्यक्रमाचे बक्षीस वितरण व ऑन the spot game कार्यक्रम घेण्यात आला. प्रथमतः मुख्य प्रमुख पाहुण्यांचे स्वागत सौ गर्दे मॅडम यांनी केले. नंतर या कार्यक्रमाचे आयोजक अध्यक्ष माजी खासदार डॉक्टर निवे श्रीमती निवेदिता माने वहिनीसाहेब यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले व जिजामाता यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. सर्व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत ग्रामपंचायत महिला सदस्य यांचे मार्फत करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन सारिका पाटील मॅडम यांनी केले. माननीय निवेदिता माने वहिनीसाहेब यांनी सर्व महिलांना योग्य अशा पद्धतीने मार्गदर्शन केले व केडीसी बँकेमार्फत महिलांना उद्योग करण्यासाठी कर्ज प्रकरणासाठी मी स्वतः प्रयत्न करीन असे सांगितले. या कार्यक्रमामध्ये विशेष म्हणजे निवेदिता माने वहिनीसाहेब यांनी सांगितले की रुकडी गावचे सुपुत्र ग्रामविकास अधिकारी श्री बाबासाहेब कापसे हे उत्कृष्ट असे ग्रामविकास अधिकारी आहेत. ते जेथे जेथे काम करतात तेथे चांगले काम करतात आलेले आहेत. आज ते अतिग्रे गावात ते लाभले आहेत. ते तुम्हा अतिग्रेकरांना मोठे योगदान आहे. आता हातकणंगले तालुक्यामध्ये प्रथमतः महिला दिनाचा इतका मोठा कार्यक्रम अतिग्रे येथे संपन्न करण्यात बाबासाहेब कापसे यांचं मोठं श्रम आहे असे सांगण्यात आले. तसेच या कार्यक्रमामध्ये बालविकास प्रकल्प अधिकारी, पंचायत समिती हातकणंगले माननीय श्रीमती सुजाता शिंदे मॅडम व लघु उद्योजक सौ दीपाली चौगुले मॅडम यांनी महिलांना योग्य पद्धतीचे चांगले मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम चांगला उत्कृष्ट पद्धतीने पार पाडण्यासाठी माजी सरपंच पल्लवी चौगुले व महिला अध्यक्षा शारदा पाटील यांचे मोठे योगदान लाभले आहे. या कार्यक्रमामध्ये फॅशन शो, संगीत खुर्ची, ऑन the spot game कार्यक्रम, मॅरेथॉन स्पर्धा, रांगोळी स्पर्धा या स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात आले. या गावातील सर्व महिलांना ग्रामपंचायतमार्फत सॅनिटरी पॅडचे वाटप करण्यात आले आहे. तसेच बचत गट महिलांनी या कार्यक्रमामध्ये स्टॉल लावण्यात आले होते. या कार्यक्रमास उपस्थित गट विकास अधिकारी, पंचायत समिती हातकणंगले माननीय डॉक्टर शबाना मोकाशी मॅडम, ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच सुशांत वड्ड, उपसरपंच भगवान पाटील, सदस्य बाबासाहेब पाटील, राजेंद्र कांबळे, अनिरुद्ध कांबळे, नितीन पाटील, सदस्य अक्काताई शिंदे, कलावती गुरव, छाया पाटील, दीपाली पाटील, कल्पना पाटील, वर्षा बीडकर, अंगणवाडी सेविका, मदतनीस, सी आर पी, आरोग्य केंद्र डॉक्टर, आशा वर्कर, महिला बचत गट, विद्या मंदिर शिक्षक स्टाफ व गावातील महिला वर्ग उपस्थित होत्या. शेवटी आभार अमृत पाटील यांनी मानले.